पनवेल येथील गार्डन हॉटेलजवळ सर्व्हिस रोड आहे. त्या फुटपाथला लागून एक फार जुनी विहीर आहे आणि ती ओपन आहे. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे रस्त्याची आणि विहिरीची लेवल सेम असल्याकारणाने ती कळून येत नव्हती. ही बातमी Maharashtra news point वर दाखवण्यात आली होती. सदर विहिरीला सुरक्षित कंपाऊंड किंवा कठडा का बनवला नाही किंवा त्या विहिरीला तर किंवा त्या विहिरीला तारेचे झाकण का लावलं नाही, असे प्रश्न पनवेल महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका प्रीती जॉर्ज म्हात्रे यांनी उपस्थित केला होता आणि पनवेल पालिका प्रशासनाला लक्षात आणून दिलं. त्यानंतर रातोरात सदर विहिरीला त्वरित लोखंडी सळीचे झाकण लावण्यात आलं. त्यानंतर माजी नगरसेविका प्रीती जॉर्ज म्हात्रे यांनी पालिकेचे आभार मानलेत.
खरं तर मी पहिले तर महानगरपालिकेचे आभार मानीन की इतक्या लवकर दखल घेतली. खरं तर नागरिकांची सुरक्षेची दखल जास्त पहिले घेतली पाहिजे. आपण रोड बनवतो, सगळं बघतो, पण काय काय गोष्टी आपल्या राहून जातात, त्या नीट लक्ष द्यायला पाहिजे असं माझं नेहमी वाटत असतं. माझं आणि माझ्या मिस्टरांचं अख्ख्या पूर्ण वॉर्डमध्ये नेहमी लक्ष असतं. जेव्हा रस्ता बनत असतं त्या ने नेमकं त्या रस्त्याची स्थिती काय आहे, बाजूला काय आहे का, समज गटाराच्या बाजूला काय राहिलं गेलं आहे का, कुठले पॅचवर्क राहिले का, असं आमचं लक्ष असतं आणि पूर्ण वॉर्डामध्ये फिरत असतो आम्ही. माझ्यापेक्षा जास्त माझे मिस्टर पावसाळे यायच्या आधी त्यांनी सगळं गटारच चेक केली होती की कुठे कुठे पाणी तुंबतं आहे का किंवा असं काय होतं आहे का, तर ह्याचं लक्ष आम्ही देत होतो. झाडं कुठे अडकली पडतील का ह्याचं आपण लक्ष देत होतो आणि आपण तसं आपण इन्स्ट्रक्शन्स देत होतो त्यांना. पण तेव्हा हेच ल इथेही ह्या जागेवर जेव्हा आलो तेव्हा लक्षात आलं की इथे विहीर आहे आणि विहिरीवर काहीच सुरक्षेचं फलक जे की लावलं नाही आहे. आणि रस्ता बनवताना आम्ही सांगितलं होतं यांना, जे इंजिनियर्स होते आपल्या इथे लक्ष द्यायला, की तुम्ही या विहिरीकडे लक्ष द्या. पण तेव्हा त्यांच्याकडून कसं राहिलं गेलं की दुर्लक्ष झालं की रस्ता झाल्यानंतर विसरून गेलं हे आपल्याला माहिती नाही. म्हणून मला असं वाटतं जेव्हा आम्ही परत इथे फेरी मारायला आलो रस्ता झाल्यानंतर तेव्हा आम्हाला कळलं की विहीर तशीच ठेवली गेली आहे, ना कंपाऊंड घातलं आहे, ना त्याच्या सुरक्षिततेचं काय म्हणतात ना सळ्यांचं काय रॉड्सचं काय झाकण टाकलं, हे घातलं नव्हतं. त्याच्यामुळे त्या दिवशी आपण जेव्हा बातमी करायला आलो त्याच्यानंतर मला वाटतं त्वरित त्याच्यावर लक्ष दिलं गेलं. माझं पत्र पोचताना पोचतं मला असं वाटतं जस त्यांच्या टेबलपर्यंत गेलं असेल आणि लगेच रातोरात ॲक्शन झाली. त्याचं मला वाटतं खरंच मला खूप मी आभार मानते त्यांचं की एवढं जनतेच्या सुरक्षेसाठी पहिले आपण करूया. ब्युटिफिकेशन तर होत राहील, स्मार्ट सिटी तर तुमचं जे जे चाललेलं आहे, जे खूप आपण खर्च करतोय ते तर होत राहील, पण आत सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जनतेची सुरक्षेचीच आहे. कारण कालच मला लगेच एक मेस मेसेज आला की ताई आमची बस इथे थांबते आणि आम्ही इथेच उतरतो. घाई गडबडीत जेव्हा पाऊल पहिला टाकल्यानंतर जेव्हा खाली बसमधून उतरतात तर नक्की तोल जाण्याची शक्यता असते आणि मोठी दुर्घटना घडली असती, त्याच्यापासून आम्ही बचावलं. आणि खरं मला बरेच जणांचे मेसेजेस आले त्याच्यावर की ताई तू खरंच कर्तव्यदक्ष आहेस, ह्याच्या माझे बरेच लोकांनी आभार मानले. आभार मानण्यासाठी माझी अपेक्षा नाही आहे की सगळ्यांनी माझे आभार मानावे, पण खरं एक नगरसेविका म्हणून, एक प्रतिनिधी म्हणून माझं एक कर्तव्य आहे की नागरिकांच्या ल लोकांवर नागरिकांना काही त्रास होऊ नये हे माझं पहिलं प्रायोरिटी असेल. ह्याच्यावर मी नेहमी लक्ष दे देईल आणि ह्याच्या पुढेही कुठे काय असेल तर मी नक्की अशी मागणी करीन. कारण खरं तर मला पालिकेला त्रास द्यायचा किंवा मुद्दाम त्यांच्यावर रोष उडवायचं कारण नाही आहे, पण जिथे नागरिकांना त्रास होईल मी तिथे नक्कीच प्रश्न उठवीन आणि नक्की ठणकावून सांगेन की हे झालंच पाहिजे. आणि परत मी आभार मानते पालिकेचं की तुम्ही लवकरच याची दखल घेतल्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि महाराष्ट्र न्यूज पॉइंटला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.